श्रावण सोमवारनिमित्त त्र्यंबकेश्वर येथे येणाऱ्या भाविकांना दक्षतेचे आवाहन. नाशिक, दिनांक 29 जुलै 2024. जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर येथे 5 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर 2024 या कालावधीत श्रावण सोमवार निमित्त यात्रेसाठी सुमारे 2 ते 3 लाख भाविक दर्शनासाठी व प्रदक्षिणेसाठी येतात. यात्रा काळात भाविकांच्या सुरक्षिततेसाठी पोलीस विभागामार्फत करण्यात येत असलेल्या सूचनांचे पालन करावे, असे आवाहन पोलीस अधीक्षक नाशिक विक्रम देशमाने यांनी केले आहे. यात्रा काळात भाविकांनी खालील सूचनांचे पालन करावे. भाविकांनी आपल्यासोबत कमीत कमी सामान आणावे. यात्रेकरूंनी आपल्यासोबत मौल्यवान चीज वस्तू आणू नये. मंदिरात भाविकांना बॅग्स व पिशव्या इत्यादी नेण्यास प्रतिबंध करण्यात आला आहे. यात्रेत कोणतीही बेवारस अगर संशयित वस्तू आढळल्यास स्पर्श न करता त्वरित पोलिसांच्या निदर्शनास आणावे. कोणतीही व्यक्ती संशयास्पद हालचाली करीत असल्यास याबाबत पोलिसांच्या निदर्शनास आणावी. भाविकांनी आपली वाहने पार्किंगच्या ठिकाणीच पार्क करावीत. यात्रेत कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता कोणी जाणून बुजून अफवा पसरवत असल्यास तसेच पोलिसांना तात्काळ कळवण्यात यावे. वरील सर्व सूचनांचे नागरिकांनी पालन करून पोलीस प्रशासनास सहकार्य करावे, असे आवाहनही पोलीस अधीक्षक नाशिक विक्रम देशमाने यांनी केले आहे.